छत्रपती संभाजीनगर पोलीस दलातर्फे दामिनी पथकांच्या माध्यमातून शहरातील शाळेत जाऊन वेगवेगळ्या विषयावर पथनाट्य सादर केलं जात आहे. तर नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी देखील विविध ज्वलंत विषयावर शहरातील विविध चौकामध्ये पथनाट्य सादर केले. सध्या संक्रांतीचे दिवस असल्यामुळे शहरात जागोजागी पतंगबाजी पाहायला मिळते. मात्र या पतंगामुळे नागरिक जखमी होत आहे. तर या पतंगाने होणारे दुष्परिणाम तसेच व्यसनाचे दुष्परिणाम आणि वाहतुकीचे नियम आणि छेडछाड प्रसंगी मुलींनी कोणती भूमिका घ्यावी यावर पथनाट्यातून सादरीकरण करण्यात आले होते. यावेळी दामिनी पथकाकडून मुलींना पोलीस हेल्पलाईन नंबर देखील देण्यात आलाय.
सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये एक विश्वास निर्माण झाला, जो की दामिनी पथक फिरतं पथक असतं. तर त्यांना दामिनी पथक हे काय काम करतं हे त्यांना कधीच माहीत नसतं. तर मुलांना फक्त दामिनी पथक हे काय काम करतं, आम्ही तिथे शाळेवर जाऊन अवेअरनेस प्रोग्राम अरेंज करतो. तिथे गेल्यानंतर मुलांना सांगतो की दामिनी पथक हे तुमच्यासाठी, मुलांसाठी आणि मुलींसाठी, तुमच्या घरच्या घरी वैयक्तिक अडचणी असेल किंवा तुमच्या ज्येष्ठ नागरिकमध्ये काय अडचणी असेल तर त्यांच्यासाठी हे काम करतं. रात्रंदिवस हे काम करतं आणि त्यांच्यामध्ये काही कधी असा होणाऱ्या काही अडचणी असल्या तर आपत्कालीन 12 ते 13 मिनिटात आम्ही तिथे मदतीसाठी जातो आणि त्यांना मदत करतो. कधी कधी असं होतं की मुली अट्रॅक्शन निर्माण होतं, त्यांच्यामध्ये अट्रॅक्शनमध्ये प्रेम निर्माण होतं आणि ते प्रेमाच्या भावात जाऊन त्या चुकीच्या गोष्टीला बळी पडतात. तर मुली घाबरून जातात, कुणाची मदत घ्यायची म्हणून त्या दामिनी पथकाकडे रडत येतात आणि आम्ही त्यांचं समुपदेशन करून त्यांना आम्ही व्यवस्थित मार्गदर्शन करून त्यांना त्याच्यातून मार्ग बाहेर काढतो. आणि दुसरी गोष्ट,
शाळेमध्ये कोणकोणते पथनाट्य सादर केले जात आहे ज्यातून जनजागृती होते?
शाळेमध्ये मुलांच्या सोबत पतंगाच्या विषयावर, जेणेकरून पतंग खेळताना मुलांना जे रोडावर जाताना गाड्या असतात, त्यांचे गळे कापले जातात, जीवे हानी होते. तसेच पतंगामुळे कुणी उंचावरून खाली पडतं, याच्या आम्ही त्यांना पथनाटकामधून आम्ही सादर करणार आहोत. दुसरी गोष्ट, पथनाटकामधून आम्ही त्यांना हेल्मेटचं वैशिष्ट्य, तसेच डायल 112चं महत्त्व, तसेच आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी काय काम करतो आणि एवढं काही सादर करणार आहोत.
काय नाव आपलं?
मनीषा बनसोडे.